जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चोराडे येथे कैलासवासी शंकर महादेव पवार यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे चोराडे मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका मोरदरीचा हरण्या तीनशे एक देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया मोरदरीचा हरण्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमी पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या चोराडे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोरदरीच्या हरण्या तीनशे एकची व वडकीच्या दुर्गाची गाडी ही सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातमधून लागली होती. मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका मोरदरीचा हरण्या व बापूश्री आंबेकर वडकी यांचा दुर्गा सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या मोरदरीच्या हरण्याची व दुर्गाची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक एकमध्ये काटाखीर लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला मोरदरीच्या हरण्याने व वडकीच्या दुर्गाने तोंडावरती निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या चोराडे मैदानामध्ये हरण्या व दुर्गा प्रथम क्रमांकाची मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.